कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर UNIVERSAL COACHING INSTITUTEच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवीचा जो गणित विषयाचा संपूर्ण सिलेबस आहे तो संपूर्ण सिलेबस म्हणजे संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया, भूमिती. म्हणजे याच्यावर जर बघितलं संख्याज्ञानमध्ये एक दोन तीन चार चार चॅप्टर आहेत, याच्यामध्ये नऊ चॅप्टर आहेत संख्यावरील क्रियावर, भूमितीमध्ये सात आहेत, महत्वमापन चार, सांख्यिकी दोन, व्यावहारिक गणित तीन आणि बीजगणित तीन असे मिळून बत्तीस बत्तीस उपघटक आहेत आणि त्या बत्तीस उपघटकांमध्ये मिळून आहेत त्रेसष्ट स्वाध्याय. एकूण स्वाध्याय किती आहेत? त्रेसष्ट. तर मित्रांनो, आपण इयत्ता सातवी स्कॉलरशिपसाठी रेकॉर्डेड बॅच घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण हे स्वाध्याय म्हणजे त्रेसष्टच्या त्रेसष्ट स्वाध्याय, त्या त्रेसष्ट स्वाध्याय प्लस त्या त्रेसष्ट स्वाध्यायावर घटक वाईज प्रश्नपत्रिका, त्या संपूर्ण स्वाध्यायावरची घटक वाईज प्रश्नपत्रिका, त्यानंतर प्रिव्हियस इयर पेपरचे अनालिसिस हे संपूर्ण आपल्या ॲप्लिकेशनवर आपण अपलोड केलेलं आहे. तर तुम्ही लगेच जाऊन ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही संपूर्ण कोर्स पाहू शकताय. तर मित्रांनो, कसं असणार आहे ती प्रोसेस, चला बघूया. बघा, आपल्याला पहिलं काय करावं लागेल बघा, हे आपलं मोबाईल, मोबाईलची स्क्रीन ही अशा टाईपमध्ये दिस दिसते आपल्या, आणि तिथं आपण गुगल प्ले स्टोअरला जाऊन UNIVERSAL COACHING INSTITUTE हे आपलं जे ॲप्लिकेशन आहे, जो आपलं यूट्यूब चॅनल आहे तेच नाव आहे UNIVERSAL COACHING INSTITUTE, हे सर्च करायचं. हे सर्च केल्यानंतर आपल्याला दोन नंबरला UNIVERSAL COACHING INSTITUTE असा लोगो दिसेल. हा जो लोगो दिसेल त्या लोगोवर क्लिक करा, हे आपलं ॲप डाउनलोड होईल. हे ॲप डाउनलोड झालं की पुढची प्रोसेस काय करायची, खूप सोपं आहे बघा. लगेच आपण पुढच्या प्रोसेसमध्ये जाऊया. बघा, तर मित्रांनो, संपूर्ण जे त्रेसष्ट स्वाध्याय आहेत आणि त्रेसष्ट स्वाध्यायावर जे काही प्रश्न आहेत तो एक आणि एक प्रश्न आणि पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे. प्रत्येक स्वाध्याय डिटेल सॉल्व्ह केलेला आहे. तुम्हाला कोणताही वेगळा त्यानंतर वेगळा अभ्यास करण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला गणितामध्ये हे जर सिलेबस कंप्लीट केला, याच्यावरच्या ज्या आपण टेस्ट देणार आहोत, बघा ओपन केलो आपण, ओपन केल्यानंतर असा लोगो दिसेल. असा लोगो दिसल्यावर यूज अनदर मेथड करा. इथे मोबाईल नंबर टाईप करा, मोबाईल नंबर टाईप करा आणि मोबाईल नंबर टाईप केल्यावर ओ टी पी येईल तुम्हाला. तो ओ टी पी टाकला, ओ टी पी व्हेरीफाय करून घ्या. ओ टी पी व्हेरीफाय करून घेतल्यानंतर मग पुढची प्रोसेस काय असेल, तर मग आपलं ॲप्लिकेशन दिसेल अशा पद्धतीने. तिथे कोर्स म्हणून ऑप्शन असेल, त्या कोर्समध्ये जा. कोर्समध्ये गेल्यानंतर इयत्ता सातवी स्कॉलरशिप असा हा कोर्स तुम्हाला दिसेल. ह्या कोर्समध्ये तुम्हाला आतमध्ये ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल की सगळे स्वाध्याय आपण तिथे अपलोड केलेले आहेत. जे काही एक दोन स्वाध्याय राहिले ते डेली अपलोड होत आहेत. ठीक आहे. आणि ज्या काही तुमच्या क्युरीज आहेत तर तुम्ही इथं विचारू शकता, त्या क्युरीजचं उत्तर ही तुम्हाला इथं ॲपमध्ये मिळून जाईल. तर इथे हे झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस काय, खाली तुम्हाला I am interested म्हणून असं खाली दिसेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं की तुमच्या व्हॉट्सअपला लिंक येईल. व्हॉट्सअपला लिंक आल्यानंतर व्हॉट्सअपमध्ये जाऊन तुम्हाला पेमेंट करायचे. व्हॉट्सअपमधून पेमेंट नाही होणार, पण व्हॉट्सअपमध्ये लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक केलं की पेमेंटचं पोर्टल ओपन होईल, तिथं जायचं, तिथं पेमेंट करायची आणि पेमेंट केल्यानंतर संपूर्ण कोर्स तुम्हाला मिळून जाईल. आणि हा कोर्स तुम्हाला एका वर्षासाठी असेल, कितीही वेळा तुम्ही बघू शकताय, वारंवार बघू शकताय. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनीही हा कोर्स घेतला तर त्यांना पुढच्या वर्षीच्या पेपरपर्यंत हा कोर्स अवेलेबल राहील. तर अशा पद्धतीने जे काही विद्यार्थी आता सहावीला आहेत, सातवीला आहेत, त्यांच्यासाठी हा कोर्स अवेलेबल आहे. तर मित्रांनो, ह्या कोर्समध्ये फायदा काय होईल तुम्हाला, तुमचा जो सिलेबस क्लासेसमध्ये किंवा तुम्ही कुठले क्लासेस करत असाल काय, त्यांचा सिलेबस होईल मार्चमध्ये संपेल. पण हा सिलेबस जर तुम्ही बघितला, डेली दोन दोन व्हिडिओ जरी बघितले तरी तुमच्या एका महिन्यात एका महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस कव्हर होतोय, पूर्ण सिलेबस. आणि मग त्याची तुम्ही दोनदा तीनदा चारदा किती वेळा पाहिजे तेवढ्या वेळेस तुम्ही रिव्हिजन करू शकता आणि तुम्ही गणिताला आउट ऑफ मार्क पाडू शकता. यासाठी आपण हा सगळा उपक्रम केलेला आहे. तर हा कोर्स जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बाय करा आणि तुम्हाला हा कोर्स कसा वाटला, ठीक आहे, हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.